नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनची राष्ट्रीय कमिटी महाराष्ट्र कमिटी जाहीर. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी नवीन वर्षाच्या सुरुवातीला जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे कार्य संपूर्ण भारतभर पसरलेले असल्याने कारभार लक्षात घेऊन महत्त्वाची चर्चा दरम्यान प्रत्येक पदाधिकारी यांनी आपल्या विभागातील कामे करावीत व प्रत्येक गावामध्ये, तालुक्यातून, जिल्ह्यातून, विभागातील, महाराष्ट्रातून, भारतातून प्रत्येक पदाधिकारी यांनी जोमाने समाजसेवा सुरू ठेवावी व गोरगरीब जनतेला वेळोवेळी मदत होईल म्हणून जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर यांनी निर्णय घेऊन पुढीलप्रमाणे कमिटी जाहीर केली आहे. राष्ट्रीय कार्याध्यक्ष राम घरत, राष्ट्रीय उपाध्यक्ष समीर भारोट, ॲडव्होकेट विनिता पाठक, राष्ट्रीय महासचिव राजेंद्र मोरे, सचिव वाल्मिक जाधव, खजिनदार कुंदन आहेर, राष्ट्रीय प्रभारी ज्ञानेश्वर गोंदकर, लीगल ॲडवायझर ॲडव्होकेट गजानन ठाकरे, राष्ट्रीय संपर्क प्रमुख अर्जुनराव आदमाणे, राष्ट्रीय संघटक पप्पू शेख, उत्तर भारत अध्यक्ष जगमोहन सिंग, महाराष्ट्र राज्य अध्यक्ष यशवंत शिरसाट, महाराष्ट्र प्रदेश महासचिव अनिल जाधव, प्रदेश अध्यक्षा सेजल कदम, प्रदेश अध्यक्ष स्वाती मोहिते, राजस्थान प्रदेशाध्यक्ष मेजर सिंह, राजस्थान प्रदेशाध्यक्षा सर्वजित कौर, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर सोनवणे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष कामिनी पाटील, महाराष्ट्र उपाध्यक्ष राकेश दुर्गे, महाराष्ट्र प्रदेश संघटक संतोष पाटील, महाराष्ट्र प्रदेश प्रभारी राजेंद्र जोंधळे, महाराष्ट्र प्रदेश सचिव कांती पाटील, महाराष्ट्र प्रदेश सचिव महिला शिल्पा देहरकर, महाराष्ट्र प्रदेश लीगल ॲडवायझर ॲडव्होकेट प्रणाली साळुंके, महाराष्ट्र संपर्क प्रमुख दत्तात्रय तळोळे, महाराष्ट्र प्रदेश प्रभारी महिला सुधा रामेश्वर मोरिया, राष्ट्रीय सैनिक सेल मनोहर पाटील, राष्ट्रीय डॉक्टर सेल जनार्दन पगार, राष्ट्रीय मीडिया सेल सचिन पगार, महाराष्ट्र प्रदेश I T cell Devang Rajesh Ghorpade, Maharashtra media cell Avinash Mhatre, Maharashtra engineer cell Dnyaneshwar Mukadam, Maharashtra Pradesh दिव्यांग सेल अध्यक्ष अशोक भोईर, उत्तर महाराष्ट्र प्रदेश दिव्यांग सेल दीपक विठ्ठल पवार, महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष रोहित राजेंद्र मोरे, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष दीपक मराठे, महाराष्ट्र प्रदेश युवा प्रदेश अध्यक्ष पुरुषोत्तम भामरे, कोकण विभाग अध्यक्ष अनिल पाटील, विदर्भ विभाग अध्यक्ष प्रवीण कराळे, महाराष्ट्र पूर्व विभाग अध्यक्ष जनार्दन पुरी, विदर्भ विभाग महिला अध्यक्षा उषा जयपाल नाईक, मराठवाडा विभाग अध्यक्ष पोपटराव अधिक पाटील, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आप्पा वानखेडे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष हरी आप्पा प्रक्षाळे, उत्तर महाराष्ट्र महिला अध्यक्षा सुजाता थेटे याप्रमाणे कमिटी स्थापन करण्यात आली आहे. तरी पुढील काळात त्यांच्या हातून समाजातील गोरगरीब जनतेची सेवा घडो हीच खरी अपेक्षा व्यक्त करतो. पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.